असो, युरोप असो, चीन असो, जपान असो, कोरिया असो, प्रत्येक प्रगत राष्ट्र हे विकासाकडे जात असताना त्या राष्ट्राच्या चेतना या ज्यावेळेस समृद्ध झाल्या आणि त्या चेतनांना हे लक्षात आलं की विकासाकडे जायचं असेल तर समाजाचा पन्नास टक्के हिस्सा हा महिला आहेत आणि हा जो पन्नास टक्के हिस्सा आहे हा जोपर्यंत मुख्यधारेमध्ये येणार नाही तोपर्यंत विकसित समाज होऊ शकणार नाही. आणि म्हणून या सगळ्या देशांनी त्या त्या काळामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेचा भाग हा महिलांना बनवलं, आपल्या अर्थव्यवस्थेचं दुसरं चाक कार्यान्वित केलं आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळाली, महिलांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित केलं आणि त्यातनं अर्थव्यवस्था बळकट झाली आणि ती सगळे देश हे वेगाने विकासाकडे गेले. खरं तर आपल्या देशामध्ये जेव्हा आपण संपूर्ण विकसित अवस्थेमध्ये होतो, आपल्याला अनेकांना याची कल्पना आहे की एक काळ असा होता की जगाच्या व्यापारात पस्तीस टक्के व्यापार एकटा भारताचा होता, जगाच्या जी डी पीमध्ये तीस टक्के वाटा एकट्या भारताचा होता. अशा काळातला जो भारत आहे त्या भारताकडे आपण बघितलं तर त्या भारतामध्ये पुरुषांएवढाच सन्मान हा स्त्रियांना होता. त्या भारतामध्ये स्त्री शक्तीची पूजा होत होती आणि म्हणून आपल्याला कल्पना आहे की भारत त्या अत्युच्च शिखरावर गेला. आणि आपण बघा भारताचं पतन कुठे आहे? भारताचं पतन दोनच गोष्टींमध्ये आहे. ज्यावेळी भारत आपल्या माता भगिनींचा किंवा स्त्रियांचा सन्मान करायला विसरला, स्त्रियांचा दर्जा जेव्हा समाजामध्ये खाली गेला आणि ज्यावेळेस समाज जाती व्यवस्थेत विखंडित झाला त्याचवेळी भारत गुलाम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच पुन्हा एकदा समृद्ध भारताचा प्रवास जर आपल्याला करायचा आहे तर त्या प्रवासामध्ये आमच्या माता भगिनींना सोबत घेऊन केलेला प्रवास हाच शाश्वत प्रवास होणार आहे. आणि हेच आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी ओळखलं आणि गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने मोदीजींनी केलेली उपाययोजना ही आपण सगळ्यांनी बघितली. अगदी बेटी बचाओ बेटी पढाओ पासून झालेली सुरुवात ही लखपती दीदीपर्यंत येऊन पोचली. हा प्रवास अत्यंत विलक्षण अशा प्रकारचा प्रवास आहे. ज्या भारतामध्ये अनेक भागांमध्ये केवळ मुलगी जन्माला येऊ नये म्हणून स्त्री भ्रूणाची हत्या केली जात होती, त्या ठिकाणी बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ याच्या माध्यमातनं जे लिंग गुणोत्तर आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सुधारलं. अनेक ठिकाणी तर हजार पुरुषांच्या मागे आठशे पर्यंत महिलांची संख्या आली होती आणि त्याच्यामुळे किती अडचणी तयार होतात आपण बघा. त्याच्यामुळे काही ठिकाणी लग्नांच्या समस्या निर्माण झाल्या होत्या, परिवाराच्या समस्या निर्माण झाल्या होत्या. त्यातनं महिलांच्या विरुद्ध ज्या काही लैंगिक अत्याचाराच्या घटना होतात त्या घटनांमध्ये वाढ होती, ट्रॅफिकिंगमध्ये वाढ झाली होती. अशा सगळ्या गोष्टी या ज्यावेळेस हे गुणोत्तर कमी होतं त्यावेळेस तयार होतात. मोदीजींनी या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये लक्षणीय याच्यामध्ये परिवर्तन केलेलं आपण बघितलं. आणि आमच्या मुलींकरता शिक्षणाची दारं उघडी केली, मुलींकरता अनेक योजना आणल्या. आज मला सांगताना आनंद वाटतो की मोदीजींनी आणलेल्या मुद्रा योजनेमध्ये साठ टक्के लाभार्थी या महिला आणि मुली आहेत, सिक्स्टी पर्सेंट. याचा अर्थ काय आहे, या करोडो आमच्या बहिणी मुद्रा योजनेच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. गेल्या दहा वर्षात मोदीजींनी पंचवीस टक्के पंचवीस कोटी परिवारांना गरिबीच्या बाहेर आणलं. हे बाहेर आणत असताना मोदीजींनी याचाच वापर केला की आमच्या महिलांना सक्षम करून त्यांनाही अर्थव्यवस्थेच्या चक्रामध्ये आणायचं आणि त्या माध्यमातनं तो परिवार देखील त्या ठिकाणी बाहेर काढायचा असा प्रयत्न त्यांनी केला. अनेक योजना.